नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मराठा समाजाचं जे मुंबईमध्ये आंदोलन सुरू होतं, हे आंदोलन कसं सरकारने मोडीत काढलं म्हणायचं किंवा सरकारनं गोड गोड बोलून मराठ्यांना कसं फसवलं, त्यानंतर मराठ्यांवरती कसे गुन्हे दाखल केले, तसंच मराठ्यांचा घात करणारे वैरी कोण, त्याचबरोबर बघा मराठ्यांना जो GR देण्यात आला आरक्षणाचा, आता हा GR म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की हे पत्र दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये मराठा समाजाला काहीही फायदा होणार नाही या GRच्या आधारे, असं काहींचं म्हणणं आहे. तर काही जणांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये फायदा होईल असं देखील म्हटलेलं आहे. आता हा हैदराबाद गॅजेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्याबाबत, म्हणजे विषयामध्ये ह्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीत मराठा समाजाची पंतांनी केलेली ही शुद्ध फसवणूक आहे. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, मराठा आरक्षणाचं घोंगडं हे अनेक वर्षापासून भिजत राहिलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर द्यायचं कसं? त्यातच महाराष्ट्रभर असं संबोधलं जातं की मराठा समाज हा सुदृढ आहे, सज्ञान आहे, मराठा समाज हा राजकारणामध्ये आहे, राजकारणात मराठा समाजाचं मोठं साम्राज्य आहे. आमदार, खासदार, ZP अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती अध्यक्ष, नगरपालिकेचं नगरसेवक, महापौर, अख्खी सगळे पद म्हणजे आरक्षण SC STचं सोडलं तर इतर ठिकाणी सगळ्या ठिकाणी मराठा समाज आहे. मराठा समाजाकड कारखानदारी मराठा समाजाची, सुतगिरणी मराठा समाजाची, दूध डेअरी मराठा समाजाची, शिक्षणाचे कॉलेजेस, शाळा सगळं मराठा समाजाकडे आहे. मग आरक्षणाची गरज काय? आता तसं पाहता कॉलेजेस हे सगळं ज्याच्याकडं आहे तो स्वतःला फक्त राजकारणासाठी मराठा समजतो, मतं घेण्यापुरता मराठा समजतो. तो स्वतःला मराठा समजत नाही, तो उच्चवर्णीय अवलादीचा असा समजतो. आणि त्याने फक्त नात्या गोत्यातलीच सगळी लोक आपली आपली त्या कारखानदारीमध्ये कामाला लावलेली आहेत आणि गरीब मराठ्यांकडनं मात्र जातीवाद करून जात जात म्हणून मतं आतापर्यंत घेतलेली आहेत. सर्वसामान्य मराठ्याचं त्यांना काहीही देणं घेणं नाही, अशी सध्या महाराष्ट्राची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता याच्यावरती मराठा समाजाच्या प्रश्नांवरती आवाज उठवणारा आतापर्यंत कुणी नेता नव्हता, लिडरशिप तयार झाली नव्हती. म्हणजे लीडर विरहित हे सगळे मोर्चे निघले होते. परंतु मस्साजोगचं जे प्रकरण घडलं किंवा त्याच्या अगोदरचं जे काही प्रकरण घडली, अशा गोष्टींमुळं मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकत्र आलेला आहे. त्यातच आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि त्या उपोषणावर जो हल्ला झाला तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील एक नातं निर्माण झालं आणि त्या नात्यातून म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मागणी, सुरुवातीची मागणी होती की आरक्षण मिळावं आणि ते आरक्षण ACBCतून दिलं गेलं, परंतु ते कोर्टामध्ये टिकलं नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मात्र कुणबीतून आरक्षण हवं अशी मागणी केली, कुणबी मराठा, आणि त्याचे वेगवेगळे पैलू त्यांनी पाडले. या अगोदर देखील त्यांनी अनेक वेळा उपोषण केलं. तसंच निवडणुकीच्या अगोदर म्हणजे 2 वर्षापूर्वी देखील ते मुंबईच्या पनवेलमध्ये उपोषणाला आले. पनवेलमध्ये ते तिथं त्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस देखील मनोज जरांगे पाटील यांची शुद्ध फसवणूक एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने केली. त्यावेळेस देखील देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, अजित पवार होते. या सगळ्यांनी मिळून मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्राच्या मराठ्यांची कशी फसवणूक केली हे आपण पाहिलेलं आहे. GR तर दिला, परंतु त्याच्यावरती पुढे काहीही कारवाई करण्यात आली नाही. उलट सांगण्यात आलं की आम्ही न्याय कोर्ट प्रक्रिया सुरू आहे, कोर्टात टिकणारं आरक्षण देतोय, टिकणारं आरक्षण देतोय असं वारंवार सांगितलं जातं. त्यानंतर मात्र 2 वर्षांनी पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपसला. आता यावेळेस काय झालं, मुख्यमंत्री बदलला, जी समिती आहे मराठा आरक्षणाची उपसमिती तिचा अध्यक्ष बदलला, अशा 2-3 गोष्टी फक्त घडलेल्या आहेत. म्हणजे समितीचा अध्यक्ष बदलला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलला आणि आता मात्र पुन्हा 27 तारखेला जरांगे पाटील मुंबईला निघाले, 29 तारखेला उपोषणाला बसले. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये आल्यानंतर बघा 5 दिवस उपोषण चाललं. 5व्या दिवशी मात्र हे उपोषण आता सोडवावं लागेल असं सरकारला वाटलं. हायकोर्टाने देखील सरकारला फटकारलं, सरकारचे पार नाकेनऊ आले, सरकारचे आब्रू चव्हाट्यावरती आली. आणि त्यानंतर मात्र जरांगे पाटील यांना जो GR देण्यात आला त्याच्यामध्ये बघा, हा GR आपल्याला सगळ्यांकडे उपलब्ध आहे आणि ह्याच्यामध्ये कुठंही असं म्हटलं नाही की सरसकट मराठ्यांना कुणबीचे दाखले द्या. आता ह्याच्यामध्ये काय सुरुवातीला म्हणतंय, हैदराबाद गॅजेट मधल्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करणे. म्हणजे त्यांना आरक्षण देण्यासाठी म्हणजे कुणबी किंवा कुणबी मराठा ह्याच्यामध्ये घेण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करणे असं म्हटलेलं आहे. आता त्याच्यामुळं आता ही शुद्ध फसवणूक. आता एकीकडे सरकार म्हणतंय की ओबीसीला धक्का नाही लागला. आता ओबीसीला जर धक्का नाही लागला, आता हे जर कुणबी मराठे सगळे कुणबी मराठे जर झाले आणि ओबीसी मध्ये आले तर मात्र कुणाला धक्का लागतोय? हा ओबीसींचंच आरक्षण कमी होणार आहे, ओबीसींनाच धक्का लागणार आहे. परंतु सरकार मात्र सांगते की कुणबीच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागलेला नाही आणि आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलंय. परंतु याच्यामध्ये मराठा समाजाची देखील मोठी फसवणूक झालेली आहे आणि ओबीसी लोकांची देखील फसवणूक झालेली आहे. आता ओबीसी महासंघाचे बबनराव तायडे हे नागपूरला उपोषणाला बसले, त्यांचे कार्यकर्ते. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातलं आता हे मुंबईच्या आझाद मैदानातलं तर उपोषण संपवले जरांगे पाटलांचं. मग आता देवेंद्र फडणवीस आज त्यांना भेटायला, त्या ओबीसी वाल्यांना भेटायला जाणार आहेत की त्यांना सांगतील की मी काहीही दिलेलं नाही मराठ्यांना आणि तुम्हाला वाटतंय तर तुम्ही हायकोर्टामध्ये जावा, असं देखील सांगितलं जाईल. आणि हा जो GR नाहीच म्हणायचं याला, जो काढलाय GR, त्या GR ला मात्र चॅलेंज केलं जाऊ शकतं. आता बघा, ह्याच्या विरोधात केदार म्हणून एक वकील आहेत, योगेश केदार, त्यांनी देखील सूचक असं सांगितलेलं आहे की ही मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केलेली आहे.
मी त्यावेळेस सांगत होतो की जरांगे पाटील यांना सांगत होतो की बाबा रे, हा जार म्हणजे फसवणुकीचा जार आहे, याच्यामध्ये आपल्याला वेगळं असं काही दिलं नाही. पहिलं जे सरकारनं सांगितलेलं आहे तेच, ज्या 58 लाख नोंदी शोधलेल्या आहेत त्या नोंदींबाबतच आहे. जर एखाद्याचं कुणबी म्हणून नोंद जर सापडली तर त्याला ऑटोमॅटिकली कुणबी मराठा हे सर्टिफिकेट मिळणार आहे. आता जे 58 लाख कुणबी मराठा सर्टिफिकेट मिळालेले आहेत म्हणजे एकंदरीत 3 कोटी मराठा हा ऑलरेडी आरक्षणामध्ये गेलेला आहे. आता उर्वरित लोकांच्या कामासाठी म्हणून जरांगे पाटील हे मुंबईला उपोषणाला बसले होते आणि याच्यामध्ये नवीन असं काहीही दिलेलं नाही. आता ह्या मध्ये काय इतरच 12 भानगडी जास्त म्हणतोय. मराठवाड्याच्या ऐतिहासिक भूमीतून संत श्रेष्ठ नामदेव निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान मुक्ताई गोरा कुंभार जनाबाई जगमित्र नागा एकनाथ सेना न्हावी व जनार्दन स्वामी अशा महानीय संतांनी या भूमीमध्ये भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. काय संबंध आहे हे ह्या जीआरचा आणि ह्या बाकीच्या गोष्टीचा, हे सगळं लोकांना माहिती आहे. पुढे जाऊन असं म्हणतंय, मराठवाड्यात अजून सुद्धा सर्व सर्व दमभावाची वाणी कायम आहे. मराठवाड्यात मुख्य गोदावरी, पूर्णा, मांजरा या नद्या वाहतात. या नद्याने यातील जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे. गोदावरी ही महाराष्ट्राची जननीय असून मोठ्या प्रमाणात नागरी समूह या नदीच्या तीरावर वसलेला आहे. आता काय संबंध ह्या आरक्षणाच्या जीआरचा आणि हे बाकीचा असा फपाट पसारा मांडण्याचा? आता मराठवाड्यामधलं देखील टाकलं. 1956 रोजी ते मुंबई प्रांतात सामील झाला आणि 1960 1 मे 60 पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला. म्हणजे बघा, आरक्षणाचा ह्याच्यामध्ये काहीही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उल्लेख केलेला नाही. आता हैदराबाद गॅजेटमधले सन 1921 व सन 1931 कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अधिनियम अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त जाती जमाती मागासवर्ग मागासवर्ग वर्ग यांच्या पडताळणीचे अधिनियम 2000च्या कलम 18च्या पोट म्हणजे बघा, ह्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्याबाबत काही एवढं नाही. आता शेवट काय म्हणतंय बघा, नियम 2024 दिनांक 18 जुलै 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार मराठा समाजास कुणबी कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यास उपयोग झालेला आहे. मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता खालील निर्णय घेत आहे. म्हणजे मराठा समाजाला फक्त आणि फक्त जे कुणबी मराठा हे जे सर्टिफिकेट आहे हे मिळवण्यासाठी सुलभता यावी म्हणून हा जीआर काढलेला आहे, असं एकंदरीत या जीआर बाबत म्हणता येईल. मग ही फसवणूक होत असताना मराठा समाजाचे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत, या बाजूला एक, या बाजूला एकनाथ शिंदे, अजित पवार, हे काय करत होते? यांच्या डोळ्यात देखत पंतांनी मराठा समाजाची विखे पाटील यांच्या माध्यमातून कशा प्रकारे फसवणूक केली हे या जीआरमधून आपल्याला दिसतंय. आता शिवेंद्रराजे भोसले हे राजे घराण्यातले संबोधले जातं. आता हे शिवेंद्रराजे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील जबाबदारी घेतलेली आहे की मी आरक्षण मिळवून देईल, एक महिन्यात बऱ्यापैकी लागू होईल. म्हणजे नेमकं मुंबईला जाऊन जरांगे पाटील यांना काय मिळालं, कशा पद्धतीने त्यांची फसवणूक झाली आणि मराठा समाजाची कशा पद्धतीने झाली हे सगळं याच्यामध्ये व्यवस्थित नमूद केलेलं आहे. किती जरी मराठा समाज जल्लोष करत असला, हलग्या वाजवून, ढोल वाजवून, गावगाव डीजे लावून मिरवणुका, जिकडे तिकडे बॅनरबाजी, देवेंद्र भाऊने आरक्षण दिलेल्याचं, परंतु हे सगळं फोल ठरलेलं आहे. याच्यातून मराठा समाजाला काहीही मिळणार नाही. ही मराठा भावांची शुद्ध फसवणूक झालेली आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.